आता मरेपर्यंत ठाकरेंशी विमान, भगव्याला कधीही सोडणार नाही. भगवा म्हणजे माझा जीव की प्राण. उद्धव ठाकरे, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विश्वासाला आता तडा जाऊ देणार नाही. या आमदाराचा सर्वात मोठा गौप्यस्फोट. मी उद्धव ठाकरे आणि ठाकरे परिवाराशी गद्दारी आता करणार नाही. मित्रांनो, जाणून घेऊया महत्त्वाची अपडेट. सर्वात मोठी बातमी समोर येते थेट कोकणामधून. कोकणामध्ये शिवसेनेला सर्वात मोठं यश प्रत्येक वेळेस मिळते आणि शिवसेनेने देखील कोकणाला भरभरून नेते दिले आहेत. यातच मोठी बातमी पुढे येऊ लागली आहे. कोणत्या आमदाराने मोठं वक्तव्य केलंय? सध्या शिवसेना ठाकरे परिवाराचे निष्ठावान आमदार म्हणून राजन साळवी यांच्याकडे पाहिलं जाते. राजन साळवी यांच्या संपूर्ण परिवाराची, त्यांची स्वतः परिवाराची दोन ते पाच वेळा चौकशी केली. तुम्हाला आतमध्ये टाकेन, शिवसेना किंवा इकडे प्रवेश करा असं सांगितलं गेलं. मात्र हा शिवसेना प्रमुखांचा वाघ घाबरला नाही. त्यांनी सांगितलं, मी मरेपर्यंत उद्धव ठाकरेंच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही, शेवटपर्यंत शिवसैनिक राहील. जरी मी आतमध्ये गेलो, तुरुंगात गेलो तरीसुद्धा कुणालाही घाबरणार नाही. तेव्हा या राजन साळवी यांच्या भावाला, त्यांच्या वहिनींना, त्यांच्या पुतण्याला आज चौकशीला बोलवले तरीसुद्धा हा वाघ डगमगला नाही. त्यामुळे शिंदेगट आणि भाजपला मोठा धक्का बसला आहे.